मनीष हा साधा सरळ एकांतात रमणारा निसर्गाच्या दुनियेत पाना फुलांमध्ये आनंद शोधणारा अगदी लहानपणापासून तो असाच आहे कधीच स्वतःहून कुणाशी बोलत नसे कुणी काही बोललं तर दुसऱ्याचं मन कधी दुखावत नसे आवाजी त्याचा गोड मधुर पाहायला कुणीही सुंदर म्हणावं असा लहान असताना तर सारेच त्याच्या आईस म्हणायचे अग तारे चुकून हा मुलगा झाला असेल ग बघ जरा मुलगीच असेल विचार जरा डॉक्टरांना इतकी सुंदर तर मुलगीच असायला हवी होती मग तारालाही वाटायचं ही, ही मुलगीच असती तर किती छान झालं असतं मुलीचीच आवड होती मग ती मनीषला मुलीचेच कपडे घालून छान पावडर गंध लावून छोटीशी वेणी घालून तयार करायची मनीष त्या वेशात खूपच सुंदर दिसायचा कुणीही त्याला उचलून घ्यायचे खूप लाड करायची मनीष मात्र अगदी लहान असताना पासून मग गोंधळून जायचा त्याला काय करावे काय बोलावे काहीच सुचत नसे तो शांत राहून फक्त बघत बसायचा होता होता मनीष मोठा होत होता पण आता तो मुलांना टाळू लागला होता त्यांच्यापासून दूर दूर राहायचा त्याला स्वतःतच रमायला आवडायचे तो आपल्याच विश्वात जास्त आनंदी असायचा कुणी काही बोललं की गोंधळून जायचा काय बोलावे काय उत्तर द्यावे काही सुचत नसे आता मनीष वर्षाचा झाला होता पण सदा त्याच्या मनात एक वेगळीच सुरू असायची त्याला कपड्यांबद्दल आकर्षण वाटायचे आपणही तसे कपडे घालून मिरवावे केसांची छान वेगवेगळी हेअरस्टाईल करून घेऊन मस्तपैकी मानेला झटका देऊन केस मागे सारावे चेहऱ्यावर मस्त पावडर क्रीम लावून कपाळावर बिंदी लावून ओठांना छान रंगीत गुलाबी लिपस्टिक लावावी मस्त नटावे अशी इच्छा त्याला नेहमीच वाटायची पण कधी तसे करून बघितलेच आणि आईला कळले तर मात्र ती मनीषवर खूप ओरडायची रागवायची त्यासाठी ते त्याने आईचा खूपदा माराही खाल्ला होता पण त्याला काहीच कळत नव्हते त्याला ही अशी इच्छा का होते एक दोनदा त्याने आईजवळ ज तसे सांगण्याचा प्रयत्नही केला पण आईकडून त्याला मार आणि ओरडण्याशिवाय काहीच मिळालं नव्हतं आता त्याच्या चालण्या बोलण्यातही कुणाच्याही लक्षात यावा असा फरक दिसायला लागला होता शाळेतली मुलं त्याची टिंगल करायची त्याला मनीषा मनीषा म्हणून चिडवायचे त्यामुळे तो खूप दुःखी व्हायचा मग एकांतात कुठेतरी लपून बसायचा स्वतःच रडत राहायचा कामी असा स्वतःलाच प्रश्न विचारायचा आणि स्वतःच उत्तर शोधण्याचा प्रयत्न करायचा त्याच्या मनाचा कोंडे मारा व्हायचा मात्र त्याला कुणी मनीषा म्हटलं कि खूप छान वाटायचं आताशा त्याने शाळेत जाणं पण बंदच केले होते घरून शाळेत जाण्यासाठी निघायचा मात्र कुठेतरी दूर एखाद्या एकांत जागी जाऊन तो वेळ काढायचा आणि शाळेच्या सुट्टीच्या वेळी बरोबर घरी यायचा मनातला कोंड मारा कुणाजवळ मोकळा करावा काहीच कळत नव्हते आईला काही सांगायचे म्हटले तीही खूप रागवायची मग त्याला वाटायचे आपले लहानपणच किती छान होते सगळे किती लाड करायचे आणि आता आता तर सगळेच मला दूर सारतात का हे असे होत आहे देवा मलाच काय असं बनवलं यात माझा काय गुन्हा तो खूप रडायचा मग त्याला देवाचाही राग यायचा कुणीच त्याला समजून घ्यायला तयारच नव्हते आतल्या आत त्याचं मन त्याला पोखरून काढत होते काय करावे काहीच कळत नव्हते नेहमीच तो दुःखी राहायला लागला शेवटी त्याने एक निर्णय घेतला आज सकाळी शाळेत निघताना त्याने आपले घर अगदी डोळे भरून पाहिले देवाला नमस्कार केला आईला बघून त्याच्या डोळ्यात आसवे आली तो अचानक आईला बिलगला त्याला आईला सोडू नये असे वाटत होते आईनेच त्याला रागवून बाजूला केले म्हणाली अरे हे काय मनीष आता तू लहान का आहेस जा तुझ्या शाळेची वेळ झाली बघ निक शाळेला वेळ व्हायला नको उशीर झाला तर टीचर पनिश करतील तुला जड अंतकरणाने तो आईपासून दूर झाला त्याने आपली स्कूल बॅग उचलली आणि निघाला आज मुद्दा तो वर्गात गेला सगळी मुलं त्याचे टिंगल करत होते कुणीच त्याला इतके दिवस का आला नाही कुठे होता काय झालं काहीच विचारत नव्हते सगळ्यांना फक्त त्याचे टिंगल मात्र करायचे सुचत होते त्याला सगळ्यांचाच खूप राग आला मग मात्र तो स्कूलमध्ये न थांबता सरळ झपाटल्यासारखा रस्त्याने एकटाच आपल्याच तंद्रीत निघाला सायंकाळ होऊनही मनीष आज घरी परत आला नाही म्हणून ताराला काळजी लागली तिला काय करावे काहीच सुचत नव्हते तेवढ्यात कोणीतरी तिला सांगितले गावाच्या बाहेर कोणीतरी एका मुलाने फाशी घेऊन आत्महत्या केली तिच्या हृदयाचा थरका बुडाला ती तशीच खाली बसून रडायलाच लागली